आज नांदेडमध्ये स्वराज विकास अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडचा भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. स्वराज विकास अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडचे चेअरमन शिवाजी पाटील किन्हाळकर आणि मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर शिल्पा किन्हाळकर यांनी नांदेडवासियांच्या सेवेत स्वराज विकास अर्बन क्रेडिट सोसायटी लिमिटेड ही सेवा देणारी बँक आणली असून याचा नांदेड येथील सामान्य जनता, व्यापारी यांना मोठा फायदा होणार आहे. स्वराज विकास अर्बन क्रेडिट सोसायटीचा शुभारंभ नांदेड लोकसभेचे खासदार रवींद्र चव्हाण, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, बँकेचे चेअरमॅन शिवाजी पाटील किन्हाळकर, बँकेच्या मॅनेजिंग डायरेक्टर शिल्पा किन्हाळकर काय म्हणाल्यात, आपण पाहूयात.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर शिल्पा किन्हाळकर. मी स्वराज विकास अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी या बँकेची मी मॅनेजिंग डिरेक्टर असून आज स्वराज विकास अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा भव्य शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते झालेला आहे. त्यानिमित्ताने भरपूर लोकांनी आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. भरपूर लोक भेटण्यासाठी येत आहेत. आमची ही महाराष्ट्रातली ही पहिली शाखा असून पुढे आम्हाला अजून तीन शाखांची ऑलरेडी परमिशन मिळालेली आहे, पण आम्ही पहिली ही शाखा सुरू केलेली आहे. इथून पुढे आमचा अजून पुढे शाखा वाढवण्याचा प्रयत्न राहील. आमच्या बँकेमध्ये आपण गृहकर्ज, वाहन कर्ज, त्यानंतर सोने तारण कर्ज, मंथली स्कीम्स या सगळ्या सुविधा आम्ही जनरल लोकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ऑनलाईन बँकिंग, त्यानंतर कर सुविधा आणि अशा सगळ्या सुविधा आम्ही आपल्याला इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. चांगल्या व्याजदरावरती त्या आम्ही तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यानंतर पिग्मीची सेवा पण असेल, SMS banking असेल आमच्याकडे. त्यानंतर आम्ही पुढे भविष्यामध्ये वेअर हाऊस वगैरे ह्याच्या सुविधासुद्धा उपलब्ध करून देणार आहे आणि आमचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर शाखा ओपन करण्याचा इथून पुढे प्रयत्न राहणार आहे.
सर, स्वराज्य विकास अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी बँकेचा आज उद्घाटन सोहळा आहे, तर काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत त्याबद्दल?
स्वराज अर्बन क्रेडिट सोसायटी चालू करण्यामागची भूमिका ही आहे, आजच्या घडीमध्ये सर्वसामान्य शेतकरी भरडला चालला आहे. मी स्वराज विकास अर्बनच्या माध्यमातून माझ्याकडे एक असा भोसीला मुलगा आहे, तो 2 एकरमध्ये 25 लाखाचा आंबा काढतो. मी स्वराज अर्बन विकासामधून शेतकऱ्यांची उन्नती, सर्वसामान्य लोकांची उन्नती आणि सर्वसामान्य लोकांना न्याय कसा देता येईल? आजकालच्या जीवनामध्ये, धगधगीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण सत्तेच्या मागे आहे. मी सत्तेचा विषय सोडून लोकांचं हित कशामध्ये आहे ते उद्दिष्ट ठेवून स्वराज अर्बन बँक चालू करतोय. माझं एक क्षेत्र, कार्यक्षेत्र नांदेड आहे. मी लवकरच मल्टी स्टेटमध्ये सुद्धा जाण्याचा विचार करतो आणि पैसे किती कमवल्यापेक्षा लोकांचा आशीर्वाद मला किती मिळतोय, माझं थोडं करतो ते मनोगत आहे. आपल्या आर्थिक परिवाराच्या गरजा सहकार्याने एकमेकांना सहाय्य करून ही भूमिका घेऊन मी ह्या स्वराज अर्बनचं वाटचाल करणार आहे. भविष्यामध्ये शेतकऱ्यांना ह्या बँकेतून, सर्वसामान्य गरीब छोट्या व्यापाऱ्यांना याचं हित लक्षात ठेवून ही मी बँक चालू करतोय. बँकेच्या माध्यमातून लोकांचं हित होणे ही त्याच्या मागची उद्देश.
काय काय सोयी सुविधा तुम्ही ग्राहकांना देणार आहात?
मोबाईल बँकिंग देणार आहोत. SMS सुविधा आहे, मासिक स्टेटमेंट भेटणार, RTGS आहे, सोने तारण कर्ज आहे, FD circular कर्ज आहे, व्यवसाय कर्ज, बचत कर्ज, मालमत्ता तारण कर्ज, शेतमाल गोदाम पावती, या सगळ्या गोष्टी आम्ही घरपोच देणार आहोत. आणि आमच्याने जितकं काही होईल, ज्येष्ठ नागरिकासाठी आम्ही घरून सुविधा करण्याचा विचार करतो.
धन्यवाद सर तुमच्या प्रतिक्रियांसाठी. सर, आज आपल्या बँकेचा भव्य दिव्य सोहळा, उद्घाटन सोहळा पार पडला आहे, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे त्याबद्दल?
नवरात्रीच्या शुभदिनी घटस्थापनेच्या शिवाजीराव किन्हाळकर यांनी आपलं स्वराज्य क्रेडिट कोऑपरेटिव्ह अर्बन सोसायटीचा शुभारंभ केलेला आहे. मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली ही अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी भरभराटीला जाईल आणि यांच्यामार्फत सर्वसामान्य लहान जसे भाजीपाला विक्रेते आहेत, पानपट्टीवाले आहेत, या लहान लहान लोकांच्या गरजा फार लहान असतात. आणि मी गेल्या 30 वर्षापासून बँकिंगमध्ये काम करतो आहे. स्टेट बँक ऑफ हैदराबादचा मी डायरेक्टर होतो, मराठवाडा ग्रामीण बँकेचा होतो, राज्य सहकारी बँकेचा होतो आणि आता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा मी अध्यक्ष आहे. म्हणून माझा स्वतःचा अनुभव असा आहे की गरीब माणसं कर्ज परतफेड करतात. बँकांना बुडवणारे ही सहसा मोठी माणसं असतात. शेतकरी जे परतफेड करत नाही तो निसर्गाच्या आपत्तीमुळे करत नाही. निसर्गाची आपत्ती जेव्हा येते, अतिवृष्टी होते, ओला दुष्काळ येतो, गारपीट होते, तेव्हा शेतकरी परतफेड करत नाही, पण तोही प्रामाणिकपणे परतफेड करतो. म्हणून मला विश्वास आहे ही जी आज स्वराज्य अर्बन कोऑपरेटिव्हचं आज आपण उद्घाटन केलं, शिवाजीरावच्या नेतृत्वाखाली ही संस्था अतिशय चांगलं काम करेल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि त्याला शुभेच्छा देतो.
सर, स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध, संधी उपलब्ध होतील का या बँकेमुळे?
बँकेमध्ये स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कर्ज पुरवठा होतो. आपण जर कर्ज पुरवठा करतो ना, त्यातून त्यांना रोजगार, स्वतः रोजगार निर्मिती करू शकतात ना. एखाद्या पानपट्टीला आम्ही जर पैसे दिले तर तो मुलगा पानपट्टी लावू शकतो. हे कोऑपरेटिव्हमध्ये किती लोक राहतात? 7-8 हजार लोक.